Hello, नमस्कार. आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे बघा, आज मासे आणलेले आहेत. हे बांगडे आहेत, हे मी फ्रायसाठी आणले आणि हे पेडवे आहेत. हे बघा, ह्याची मी सार करणार आहे. तर चला, हे आपण आता आधी स्वच्छ कापून घेऊया. हॅलो, तर मैत्रिणींनो, हे बघा आपले असे बांगडे आणि पेडवे आहेत. हे स्वच्छ करून झालेले आहेत. ह्याचा आपण पेडव्यांचं सार करणार आहोत आणि त्याच्यातले थोडे मोठे पेडवे आहेत ते भाजणार आहोत, फ्राय करणार आणि बांगडेसुद्धा. तर चला, ह्याला आता आपण मीठ लावून घेऊया. हळद टाकायचे अर्धा चमचा आणि कोकमसुद्धा टाकायचा आहे, कारण आपल्याला आमटीत कोकम लागणार आहे. हे बघा, चार कोकमं टाकायची आणि आपल्याला दोन चमचे आगूळ टाकायचा आहे. हा बघा, आगूळ आहे, कोकम टाकलेला आहे, त्याच्यामुळे जास्त नाही आगूळ टाकायचा आहे. आणि हे आपल्याला आता जरा वेळ लावून ठेवायचं आहे. हे सगळ्याला असं चोळून ठेवायचं. हे बघा, असं आपल्याला चोळून ठेवलेलं आहे. हे ह्याच्यात तिखट वगैरे नंतर टाकायचं आहे फ्राय करण्याच्या वेळेला. ह्याला आता आपल्याला लागणार आहे हिरवं वाटप. हिरवं वाटण म्हणजे मच्छी कढीचं. त्याच्यासाठी ओला नारळ आपल्याला अर्धा वळा लागणार आहे आणि थोडासा कांदा वगैरे दाखवते मी तुम्हाला रेसिपी. चला तर आता आपण ह्याला लागणारं वाटण काढूया. तर हे बघा, आपल्याला मच्छी कढीसाठी वाटण लागणार आहे. ह्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी हे मच्छीचं वाटण कसं करतो आपण ते दाखवलेलं आहे. तरी पण आज पुन्हा मी नवीन कोण बघत असतील आपले सबस्क्रायबर तर त्यांच्यासाठी मी दाखवते. इथे सुकी मिरची घेतलेली आहे, सात आठ सुक्या मिरच्या घ्यायच्या. हे अर्ध वळ ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्हाला घालायचा असेल तरच घाला, मी शक्यतो घालत नाही पण आज मी घातला आहे.
पाच तिरफळं घेतले, एक दोन चमचे छोटे हे घेतले, धने घेतले आणि आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या. तर चला हे आता आपण मिक्सरला लावून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला आपल्या व्हिडिओची सुरुवात कुकर लावण्यानेच होते, त्यामुळे आधी कुकर लावून घेते आणि नंतर आपण वाटण तयार करूया मिक्सर लावून. चला तर तर हा बघा इथे गॅस पेटवलेला आहे आणि आपला भाताचा कुकर लावून घेऊया. चला आता ह्या शिट्या होईपर्यंत आपण मिक्सरला वाटण लावून घेऊया आणि नंतर भेटूया. हे बघा आपलं मच्छी कढीचं वाटण झालेलं आहे. हे खोबरं आहे आणि हे बघा ही मिरचीच आहे. तर चला कुकरच्या शिट्या होते, मग आपण मच्छीचं सार बनवूया. हे बघा हे आपल्याला फ्राय करायचे आहेत मासे ना, त्याला आपण असं तिखट मसाला, म्हणजे मिरची पावडर आहे हा, ही ही मिरची पावडर आहे बघा, असं लावून ठेवूया. आणि चपाती भाजणार आहे, चपाती भाजून झालं का हे आपण फ्राय करूया. बघा आता आपल्या इथे कुकरच्या शिट्या होत आहेत, ह्या झाल्या का आपण मच्छीचं सार घालूया. फोडणीला मच्छीचं सार घालूया. आणखीन दोन शिट्या होऊ देत. त्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा इथे आपण सारासाठी टोप ठेवलेला आहे. त्यात दोन पळे आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा कढईत थोडं तेल काढलेलं होतं. हे बघा यात आपल्याला फोडणीला दुसरं काही घालायचं नाही आहे, कारण लसूण वगैरे सगळं आपण वाटणात घातलेलं आहे. त्यावर आपण फक्त आता हे वाटण आहे ना, हे असं तेलावर टाकायचं. हे खोबऱ्याचं, कारण मिरची सुकी मिरची वाटली होती ना, तर सुक्या मिरचीत बिया वगैरे भरपूर असतात, त्याच्यामुळे ते बारीक व्हायला पाहिजे म्हणून त्याचं आधी वाटण तयार केलं आणि नंतर आपण खोबरं घातलेलं होतं. तुम्हाला आता ह्याच्यात पाणी घालायचं आहे, तुम्हाला कशी कितपत पातळ किंवा चटणी करायची असेल ड्राय तर ते सगळं तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला कशी पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
ह्या आधीसुद्धा मी मच्छीची रेसिपीचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर आपल्या, तो तुम्ही जाऊन बघा तिथे. आणि तुम्हाला आवडला व्हिडिओ तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमची एक लाईक मला खूप काही असं प्रेरणा देऊन जाते व्हिडिओ बनवण्याची. हे अजून घट्टच झाले, आपल्याला अजून पाणी घालायचं आहे याच्यात. हे बघा, आता याला उकळ यायला द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे मच्छी आतमध्ये सोडायची आहे. तर चला जरा उकळ येऊ देत. हे बघा ताईनो, आपल्या साराला उकळी आले. यात आता आपण कोथिंबीर टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया, कारण मच्छीला आधी आपण मीठ लावलेलं आहे. आणि हे बघा, हे हे मासे सारात टाकूया आणि गॅस एकदम स्लो करायचा, नाहीतर मच्छी आतमध्ये विस्कटून जाते अशी तुकडे होऊन. हे बघा, गॅस एकदम बारीक केला आहे. आता आपल्याला याला चांगली एक उकळी यायला द्यायची आहे आणि मग आपलं सार तयार. तुम्ही पण असं करता काय मला नक्की सांगा कॉमेंट करून. माझ्या पद्धतीत मी व्हिडिओ बनवते, माझी जशी जेवणाची पद्धत आहे तशीच मालवणी जेवणाची पद्धत आहे ही. तर तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही नक्की सांगा कॉमेंट करून. विसरू नका ताईनो कॉमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला. आणि एक दोन दिवसाआड माझे व्हिडिओ दुपारी दोन वाजता येत आहेत, तर तुम्ही आवर्जून बघा. चला आता ह्याला उकळी यायला देऊया चांगली. हे बघा, अशी आपली मस्त झणझणीत आंबट आणि तिखट अशी सुंदरपैकी मच्छीचं सार तयार आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यात जरा थोडी उकळी यायला देणार आहे, तोपर्यंत चपातीचं पीठ मळणार आहे. हे बघा, इकडे मी मच्छीची आमटी थोडी सरकवली दुसऱ्या गॅसवर. हे बघा, थोडासा उकळ येऊ देत आणखी, मग आपण बंद करूया. आणि हे बघा, इथे मी पीठ मळायला घेतलं आहे. तर चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. इथे मी असं पीठ मळून घेतलं आहे. दोघांपुरत्या चपात्या करायच्या आहेत ताईनो, पाच सात चपात्या करणार आहे म्हणून मी थोडंच पीठ मळून घेतलं आहे. तर चला आपण आता चपात्या करूया. हा बघा, इथे मी तवा ठेवलेला आहे आणि आता मी चपात्या भाजते. हे बघा चपाती मी काविलत्याने शेकवत नाही, मला कापडाने शेकवायला बरं वाटतं आणि चपाती फुगते सुद्धा.
आमच्याकडे चपाती ताई कोण खात नाही, मी एकटीच खाते चपात्या. बाकीचे मेंबर सगळे तांदळाची भाकरी खातात. पण मच्छी कढीबरोबर चपाती वगैरे छान लागते म्हणून मी चपात्या करते. ह्या बघा, आपल्या आता चपात्या झालेल्या आहेत. ह्याच तव्यावर आपण आता मच्छी फ्राय करणार आहोत. तर चला भेटूया आता पाच मिनिटानंतर. बघा आपल्या चपात्या तयार झाल्या आहेत. व्हिडिओ कंटिन्यू बघा ताई. आता मी मच्छी फ्राय दाखवणार आहे. हे बघा ताई, हे बघा, ह्यात मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यात मी रवा मिक्स केला आहे. हे बघा, ह्या रव्यात आणि तांदळाच्या पिठात आपल्याला मच्छी फ्राय करायची आहे. तर चला भेटूया आपण आता पाच मिनिटानंतर. हे बघा, आपण इथे तवा तापायला ठेवलेला आहे आणि आपल्याला आता हे हे करून घ्यायचे मासे आतमध्ये. हे बघा, असे आपल्याला मासे हे करून घ्यायचे. आता आपण हे एक दोन तीन मिनिटानंतर परतायचे. हे बघा, आता आपण मासे परतूया. हे बघा, असे आपले मासे परतून झालेत. आता आता पाच मिनिटं आहे ना असं व्यवस्थित असं शिजायला द्यायचं, असं फ्राय व्हायला. बघा, आता आपण परत एकदा मच्छी परतूया आणि दुसऱ्या वेळेला काढून ठेवूया. हे बघा, मस्त कुरकुरीत असे फ्राय होतात मासे. तुम्ही सुद्धा तांदळाच्या पिठातच मच्छी अशी फ्राय करत जा, मस्त कुरकुरीत राहते. हे बघा, बघा आपल्या आता हे मच्छी चांगली फ्राय झालेली आहे. ह्याला आपण अशी कडेला काढून ठेवूया. हे बघा, आणि इथे दुसरी मच्छी टाकूया आपण घालूया फ्राय व्हायला. हे बघा, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. अशी आपण त्यांना कडेला लावून ठेवूया. आणि ही मच्छी परत दुसरी मच्छी.
हे बघा, आता आपण ही मच्छी व्हायला देऊया. हे बघा, आपली अशी मच्छी फ्राय झालेली आहे. हे बघा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.